आज मी बनवत आहे फोडणीची शेवई. कोणी याला शेवई उपमा देखील म्हणतात. एकदम सोप्या पद्धतीने अगदी 5 मिनिटाच्या आत बनवून रेडी होतो. चला तर मग सुरुवात करूयात शेवई बनवण्यासाठी. त्यासाठी मी येथे पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये शेवई घालून घेत आहे. याला 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नाश्त्यासाठी एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट बनवून रेडी होते. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. याला खमंग असं भाजून घ्यायचं, मीडियम फ्लेमवरच भाजायचे, नाहीतर करपल्यासारखे होतील हाय फ्लेम ठेवला तर. आता येथे भाजून झाल्यानंतर मी येथे 2 चमच इतकं ऑइल घेत आहे. त्यामध्ये ऑइल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालत आहे. मोहरी एकदम तडतडून झाल्यानंतर यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे देखील परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा घालत आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची घालत आहे आणि थोडंसं लसूण कट करून घातलेली आहे मी, त्यामुळे खूप छान असा टेस्ट येतो. आता याला परतवून घेऊयात. एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये 1.5 तांबा इतकं पाणी घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला जर पातळ पाहिजे असतील तर थोडं पाणी जास्ती घालू शकता. त्यानंतर मी येथे थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. याला उकळी येईपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. उकळी आल्यानंतर जे आपण शेवाई भाजून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचे आहेत. यामध्ये घालून याला फक्त 2 मिनिटांसाठी आपल्याला मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. खूपच लवकरात लवकर शिजवून रेडी होतात. झटपट रेसिपी बनवून रेडी होते आणि टेस्टी देखील बनते. माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. आता मी येथे 2 मिनिटांसाठी बघू शकता झाकून ठेवले होते. त्यानंतर त्याला उघडून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आणि ते झाकण झाकून ठेवून आणखीन 1 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त शेवाई रेडी आहे. त्यावरती थोडीशी कोथिंबीर कट करून घातलेली आहे. ब्रेकफास्टसाठी एकदम सोपी रेसिपी आहे. आपल्याला जर कामाची धावपळ असेल तर झटपट बनवून रेडी होते ही रेसिपी. तुम्ही देखील करून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.